भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आज अंजनगाव सुर्जीमध्ये नगर परिषद, तहसील आणि पोलीस स्टेशनला भेट देत थेट अधिकाऱ्यांनाच धारेवर धरलं. त्यांनी सांगितलंय की अजूनही बोगस जन्मदाखले मिळण्याची शक्यता नाकारता येत नाहीत आणि याबाबत दोन मुख्याध्यापकावर गुन्हे दाखल होणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. 4 ते 5 दिवसात संपूर्ण घोटाळा उघडकीस आणण्याचा इशारा देत त्यांनी प्रशासनाला कठोर कारवाईची आठवण करून दिली. या घडामोडीमुळे स्थानिक राजकारणात आणि नागरिकात मोठी खळबळ उडाली आहे. किरीट सोमय्या यांच्यासोबत भाजपचे माजी आमदार रमेश बुंदिले, विक्रम पाठक, मनीष मेन, सुधीर गोडे आणि महिला आघाडी नेत्या नीता बोचरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पुढील काही दिवसात या प्रकरणाचा निकाल लागतो का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
येथे मोठ्या प्रमाणात फसवणूक करून बनावटी कागदपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवण्यात आले आहे. पोलीस, नगर परिषद आणि तहसीलदार तिघांनी चौकशी सुरू केली आहे. पुढच्या 4 दिवसात आणखीन 100 लोकांना आरोपी केले जाणार. ज्यांनी देशाच्या सुरक्षेशी खेळायचा प्रयत्न केला आहे की ज्या माणसाकडे इथे तो पैदा झाला त्याचं एकही कागदपत्र नाही. आधार कार्डवर एक जन्मतारीख आणि अर्जावर दुसरी, या सगळ्यांवर कारवाई होणार.
सर, आतापर्यंत किती झाले सर आता हे?
अंजनगाव सुर्जीमध्ये मी आतापर्यंत 139ची यादी पुराव्यासह दिलेली आहे. 500 पेक्षा थोडे कमी आदेश देण्यात आले आहेत. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी मान्य केलं की त्यांनी व्यवस्थित काळजी घेतली नाही. तहसीलदार कार्यालयात पण चुका झाल्या आहेत आणि या 500चा 500 रद्द करण्याचा आदेश निघाला आहे. पण त्यातनं 100हून अधिक लोकांना माझी माहिती आहे, अंजनगावचा 2 शाळेतल्या हेडमास्टरनी बोगस शाळेचे दाखले दिले आहेत, त्यांच्यावर कारवाई होणार. अमरावती शहरात 2 हेडमास्टरची अटक करण्यात आली आहे. अमरावती अंजनगाव येथे पण होणार.